वर्षोनगंती सामोरं जाणार नाही. एकदा सुनावणी लागलेलं मॅटर ते लवकरच निकाली निघेल, पण ते निकाली निघू देणं तुमच्या हातात आहे. तुम्ही वारंवार पिटिशन फाईल करण्याचे जर प्रयत्न केले तर पुन्हा आणखी वर्षोनगंती वाट पाहावं लागेल. आज कितीतरी लोकांची अवस्था आत्महत्या करून मरण्याची आहे. माझ्या मोबाईलमध्ये कॉल लिस्टमध्ये 29 लोक असे आहेत की ज्यांची आर्थिक स्थिती मला कॉल करायची नाही आहे. महिन्यातून 3 ते 4दा मला समोरून कॉल करावा लागतो. आणि मी जर त्यांना जर म्हटलं की नाही सर, आता पेन्शन मिळणं शक्य होत नाही, ज्या दिवशी मी हे वक्तव्य करील त्या दिवशी त्यातले अर्धे आत्महत्या करून मेल्याशिवाय राहणार नाही. ही वेळ आपण आणली आहे, याला कोणीच जबाबदार नाही आहे. याला शासन जबाबदार नाही, न्यायालय जबाबदार नाही, कुठले प्रतिनिधी जबाबदार नाही. आपण फक्त आपली भूमिका समजून घेतली नाही. जे मागायचं नाही आहे त्याची मागणी आपण करत गेलो. धोरणात्मक बाबीनुसार जे पेन्शन स्कीम लागू झाली त्या लागू करणाऱ्या स्कीमने फक्त 26,000 लोक बाधित झाले, परंतु या 26,000 स्वतःसाठी पेन्शन कधीच मागितलं नाही. सरसकट पेन्शनची मागणी करून तुम्ही 17 लाख लोकांना पेन्शन वाटली. आणि आपण आता हे म्हणतो यांना पेन्शन लागू झाली, त्यांना पेन्शन लागू झाली. निमशासकीय, शासकीय अशा दोन गट आपल्यामध्ये आहेत. जे काही प्रकार घडले आहे पेन्शन लागू होण्याचे ते फक्त शासकीय कर्मचाऱ्यांशी संबंधित आहे, निमशासकीय कर्मचाऱ्यांशी नाही आहे. आपण निमशासकीय आहोत, आपल्याला पेन्शन फक्त कोर्टच देऊ शकते, शासन देणार नाही. आणि एकदाची ऑर्डर होऊ द्या, भलाही ती प्रदीप महल्लेची असेल. यापूर्वी मी लोकांना हे सांगत होतो का ही ऑर्डर माझी आहे, लोकांनी तेच सांगून तुमच्या संभ्रम निर्माण केला का नाही बा कोर्टात प्रदीप महल्ले आहे. ऑर्डर जर आली तर फक्त महल्लेपुरती ती मर्यादित तुम्हाला मिळणार नाही, आपल्याला कोर्टात जावं लागते. आणि म्हणून आपण वारेमाप धावत सुटलो आणि कोर्टाचा एक दरवाजा गाठला. पण आज त्या गोष्टीची गरज नाही आहे, कोर्टात जाण्याची गरज नाही. आज मी हे दाव्यानं तुम्हाला सांगू शकतो की फक्त प्रदीप महल्ल्याचं ऑर्डर होऊ द्या, 26,000 लोकांना पेन्शन लागू होईल. फक्त त्याकरता ऑर्डरला अडचणी निर्माण करू नका. राज्याच्या वरिष्ठ सभागृहामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी एकदा नाही दोनदा घोषणा केल्या. 13 डिसेंबर 2023, 23 डिसेंबर 2023 आणि 12 मार्च 2024 नागपूर अधिवेशन आणि मुंबई अधिवेशन. राज्याच्या वरिष्ठ सभागृहामध्ये केलेल्या घोषणेच्या अनुषंगाने कारवाई होणं अपेक्षित होतं. आणि ती घोषणा करत असताना त्यांनी 26,000 कर्मचाऱ्यांचा आकडा त्यामध्ये नमूद आहे, ऑन रेकॉर्ड ते आहे. मी बाळासाहेब थोरातांकडून दोन्ही सभागृहाच्या इतिवृत्तच्या प्रती काढल्या आणि त्या कोर्टात मेन्शन केल्या. मला हे माहिती होतं का उद्या चालून टप्पा अनुदान पूर्वी नियुक्तीपूर्वी असणारे लोक वेगळी आपली वेगळी चूल मांडण्याचा प्रयत्न करणार, हे मला जुलै 2022 मध्ये बाब स्ट्राईक झाली होती. माझी एक पिटिशन नाही आहे, माझ्या 3 पिटिशन आहेत आणि 3 पिटिशन याच्यासाठी सादर केल्या होत्या की येणारा निर्णय हा 26,000 लोकांना लागू व्हावा. त्या पिटिशनमध्ये पहिला कर्मचारी तो असा आहे का ज्याची नियुक्ती पूर्वीची आहे, ज्याला टप्पा अनुदान पूर्वी मिळालं व नंतर 100% अनुदान आलेलं आहे. दुसऱ्या कर्मचाऱ्याची पिटिशन आहे ती 100% अनुदानित शाळेवरती विनाअनुदान तत्वाच्या तुकडीवर काम करणाऱ्याची आहे. आणि तिसरी पिटिशन 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त व नंतर टप्पा अनुदान चालू झालेल्या कर्मचाऱ्याची आहे. न्यायालयाने न्यायदान करत असताना ह्या तीनही बाबीच्या अनुषंगाने न्यायदान करावं याकरता तो केलेला प्रयत्न होता, परंतु आपण त्या गोष्टीची वाट पाहिली नाही. आता गेल्या अधिवेशनाच्या वेळेमध्ये मुंबईमध्ये आझाद मैदानावरती आंदोलन झालं. त्या आंदोलनातल्या बऱ्याचशा लोकांचे मला फोन आले, त्यांनी आग्रहाने मला त्या ठिकाणी बोलावणं केली. परंतु एखादी बाब जर चुकीच्या मार्गाने जाणारेच लोकांच्या पाठीमागे जर धावण्याची मानसिकता जर असेल तर त्यांना समर्थन देणाऱ्यातले आपण नाही आहोत. अनुदान हा विषय आपल्याशी रिलेटेड नसताना आपण टप्पा अनुदान पूर्वी आहे म्हणून आम्ही पेन्शन करता पात्र आहोत असा जर आपला समज जर झाला असेल तर 29/11/2010च्या रेग्युलेशनमध्ये 100% जे वर्डिंग आहे ते वर्डिंग त्यावेळेस आपल्याला 100% अनुदान नव्हतं म्हणून आपण बाधित झालो आहे. मग टप्पा अनुदान आहे म्हणून आम्ही पात्र आहोत असं कसं म्हणता येईल? आपली नियुक्ती आपल्या पेन्शन करता आपण पात्र आहोत, कारण आपली नियुक्ती कट ऑफ डेटच्या पूर्वीची आहे. मग ते अनुदान कुठलंही असो, नंतरचं असो का पूर्वीचं असो, त्याची आपला संबंध नाही आहे. फक्त दिशाभूल करणारे जे आहे त्यांच्या दिशाभूलांना बळी पडू नका आणि कोर्टाचा निर्णय कसा लवकरात लवकर लागेल याकरता आपण लोकांनी सर्वांनी मनापासून सहकार्य करा. कुठलीही पिटिशन फाईल करू नका, कुठलेही चुकीचे निर्णय घेऊ नका, कारण तुमच्या एका चुकीमुळे पूर्ण भविष्य बर्बाद होणार आहे. बऱ्याचशा लोकांनी मला त्या आंदोलनामध्ये जे नेते लोक आहेत सर, पदाधिकारी, त्यांनी सुद्धा NPS open केलेले आहे. आता जे ज्युनियर कॉलेजचे लोक आहेत ते ज्यांना टप्पा अनुदान पूर्वी होतं त्यांनी आंदोलन घेतलं, त्याच्यामध्ये कितीतरी लोक NPS holder आहे. आपल्यातले बऱ्याचशा लोकांनी NPS account open केलेलं आहे. काही लोकांनी 7व्या 6व्या वेतन आयोगाचे हप्ते खात्यात जमा होत नाही म्हणूनही NPS account open केलेलं आहे. अरे पैसा तुमचा आहे, शासनाकडे तुमचे नवे 25 पैसेही पचत नाही, ते तुमच्या खात्यात जमा होणार आहे. आज तुम्हाला पगार आहे, मग टप्पा त्या फक्त त्या हप्त्यासाठीच NPS account open करायचं हे कितपत बरोबर आहे? या मानसिकतेत आपण आहोत. मुळामध्ये हे आपण लोकांनी समजून घ्यायला पाहिजे की NPS स्कीमशी आपला कुठलाही संबंध नाही आहे. कार्यालय स्तरावरून आपल्याला बरेचदा आग्रही भूमिका घेतल्या जाते, NPS account open करा म्हणून. माझ्या इथे घेतली. शालार्थ प्रणालीच्या वेळेस मी 3 महिने बिनपगारी राहिलो, पण शालार्थ प्रणालीमध्ये मी ती गोष्ट ॲक्सेप्ट केली नाही, कारण का मला माझा नियुक्ती दिनांक बदलून घ्यायचा नव्हता. मला आयुक्ताचा फोन, सचिवाचा फोन, आयुक्तांनी हे सांगितलं होतं महेश पालकरांनी की सॉफ्टवेअर ॲक्सेप्ट करत नाही. आता आपल्याला हे सांगायला पाहिजे होतं आणि मी ते बोललो, सॉफ्टवेअर करता कर्मचारी आहे का कर्मचाऱ्यांकरता सॉफ्टवेअर आहे, हा मुद्दा आपल्या प्रतिनिधीने.